नमस्कार, मी एक सुजाण नागरिक नाशिकचा. प्रभू श्रीरामाची नगरी म्हणून ज्या नाशिक नगरीला ओळखलं जातं, त्या नगरीमध्ये या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा असेल, हॉस्पिटलचे काही कर्मचारी असतील, अधिकारी असतील, कोरोनाचा जो काळ आपल्या येत्या 2020 ते 21 या साली गेला, त्यानंतर आलेलं सर्वसामान्य जनतेवरती जे आलेलं दवाखान्याचं काम असेल, दवाखान्याच्या कामाच्या माध्यमातून सन्माननीय श्री जितेंद्र भावे सरांनी मोकाटला एक आंदोलन केलं होतं. आमचे मित्र ज्यांचं मेडिकल आहे बॉम्बे नाक्यावरती, चेतनजी भांबरे, त्यांच्यासोबत मी जितेंद्र भावे सरांना एक दिवस भेटलो होतो. त्यांना कळकळीने काम करण्याची एक जी आवड आहे, भ्रष्टाचार मुक्त नाशिक करण्याची त्यांची जी संकल्पना आहे, त्याला माझ्यासारख्या, मी एकटाच नाही, माझ्यासोबत असलेले सर्व असंख्य तरुणांचा पाठिंबा आहे. माझं आपल्या माध्यमातनं सर्व नाशिककरांना विनंती आहे की निर्भय महाराष्ट्र पार्टी ही कुणी एकट्याची नसून संस्थापक अध्यक्ष जरी जितू भाऊ असले तरी ती सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांची आहे.
जरूर जरूर.
आज या त्र्यंबक रोडच्या त्र्यंबक राजाच्या चरणी मी प्रार्थना करतो, तमाम नाशिककरांना, सातपूरवासियांना मी विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय जितेंद्रजी भावे सर, ज्यांचं आडनाव भावेच्या ऐवजी भावे हे मला त्या दिवशी त्यांनी फोनवर सांगितलं.
पण त्याच्यामध्ये काय आहे, जितेंद्र नरेश भाभे, कंसामध्ये मला ज्या नावाने ओळखतात ते जितेंद्र भावे ते असणार आहे. अनुक्रम नंबर 21 आहे आणि माझं चिन्ह आहे bat bat bat. Sachin तेंडुलकरची बॅट, कोहलीची बॅट.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला उत्तुंग षटकार मारायचा आहे. सर्वांना माझी विनंती आहे, लहानपणीपासून आपण जे करत आलो, बॅटेला मतदान करा आणि एक नाशिकचा बुलंद आवाज भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी नाशिक महापालिकेचा प्रश्न असेल किंवा जो लोकसभेत आपल्या जितेंद्र सरांनी जे जे काही भ्रष्टाचाराचे मुद्दे हाती घेतले, म्हणजे RTOचे असतील, आरोग्याच्या विषयी असतील, सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या ते दरवेळी सोडवतात. मला आशा आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड बहुमतांनी भावे सरांसारखा माणूस दिल्लीच्या तख्तावर पाठवू आणि आपल्या नाशिकचा आवाज बुलंद करू. कोणीही जातीपातीच्या राजकारणात न अडकता आपल्या सर्वसामान्य माणूस, अंगावरती माझ्यासारखा साधा शर्ट, साधी पॅन्ट घालून रस्त्यावर सिग्नलवरती उभा असून मताचा जोगवा मागत नाहीये.
क्या बात है, क्या बात है.
जे केलेलं काम आहे, हक्कानी मत घेणार, हक्कानी काम सांगा.
हक्कानी मत घेणार. करून
ते काम जर नाही झालं, ते काम जर नाही झालं, ते इतर नेत्यांसारखे नाही आहे. आश्वासनं देतील, जे होणार आहे ते होणार आहे, जे नाही होणार आहे त्याबद्दल तोडगा काढणारे आमचे सर्वांचे लाडके जितेंद्रजी भावे सर या निवडणुकीत उभा आहे.